बेट्या, काल तुझं आम्ही दुकान दिवसभर सांभाळलं आम्ही दोघांनी, आहे का नाही रे?
मग
नाही म्हणलं तर दहा वीस हजार रुपये धंदा करून तुला दिलाय. आम्हाला कमीत कमी नाश्ता तरी सर.
अरे पाच जण सकाळी सकाळ सकाळ चहा नारळ येऊ तुमच्या.
चहा?
नाही, आम्ही काल धंदा केला ना सात आठ
मग काय तर
अरे बेट्या, विचार ह्या हे दहा हजाराचा धंदा केला आम्ही.
आठ दहा हजार रुपये धंदा, एक गिरायकच कसलं केलं आपण तगडं त्याचं.
दो दोन गिऱ्हाईक मोठे गेलेत, एक ह्याने केलं, एक मी केलं.
हो,
किती रुपयाचा धंदा केलाय?
दहा हजाराचा.
सगळा सगळा दुकान माल सहा हजाराचा होता माहितीये का?
आठ आठ दहा हजार रुपये.
अरे मग दहा धंदा दहा एक हजाराचा झाला ना काल.
नाही, धंदा दहा एक हजार रुपये धंदा होता. सहा हजाराच्या माला दहा हजार रुपये, चार हजार रुपये नफा होणारच की.
होणारच ना आरामात.
पैसे कुठे म्हणजे
केला ना आम्ही. हम्म, जमलं आता.
हम्म, झालं. हे असं बोललं की झालं बघा हे.
चोराच्या उलट्या बॉम्बाच आहेत ह्याच्या.
उलट्या मावा तुला काय बेटे काय डाग आहे न्यावा का काय कुठं?
नाही, ही अन्याय, आज ही अन्याय करते ह्याचा.
दा दारशिनी तोंड घेऊन बेटे तुझा का पागल झाला का? ह्याला हाणायचं का बुटानी? घे पैसे चल.
नाही, काल धंदा केला ना रे, जेव्हा नाही तेव्हा काही बी होईन बुटानी, पण आज धंदा केला ना काल.
काय काय मंत्र मारले तांदूळ ते असे शिपिन तुमच्या दोघांच्या अंगावर
काय मला काय माहिती काय असू दे. हा
आमच्यावरच शिप मग
माहितीये का?
हायला म्हणजे ज्याचं करा बरं ते उचली तर कुदळ खोरं.
धंदा ह्याचा करून दे. नाही ना, ह्याला धंदा करून दे आणि हे तांदूळ शिपित आपल्यावर.
बघ बाबा आता.
बघा आता.
बरं काय करा, आम्हाला नाश्त्याला फक्त दोनशे रुपये द्या, आम्ही तुमचा नाश्ता करू.
तुम्हाला सांगतोय,
होय,
हो, नाश्ता करून.
तुम्हाला मी सांगतोय, मी लय बेकार माणूस आहे, ते माझ्या नादाला लागू नका.
आम्हाला तू हायच बेकारच आहेस तू, तुला काय काम ना धंदा.
हा तेच मग
नाही, तू काय चांगला नाहीच म्हणित तुला, हो बेकारच आहे.
तुला कोण चांगलं म्हणतंय? तुला तुला पोरगी देत नव्हते लवकर.
नाही म्हणून द्या. असं आहे का? मागं लागून आली ना.
मा येळंबला महिनाभर राहिलो तेव्हा ते आवारी कंपनीने तुला पोरगी दिली.
मी येळंबला महिनाभर राहिलो मुक्कामी. तुझ्या तुझ्या सासऱ्याला मीच हात पाय पडलो.
स्वतःच उदाहरण लोकांना देत जाऊ नको. अरे हराम करा.
तुझ्या सासरा म्हणायचा की ह्याचा आमचा जावई तुझा लहान भाऊ लय चांगला आहे बाबा.
असं आहे का?
हा,
हा
अरे त्या हरामखोराला कोणी पोरगी देत नव्हतं. पन्नास पुरी बघितल्या, शेवट सगळ्या ऑल महाराष्ट्रात फिरला, पण ह्याला कोणी नाही. शेवट मामाची चालली हराम खोरा तो.
हा येळंबला मुक्काम केला मी महिनाभर, त्यांचे हातपाय चोपले, त्यांच्या पाया पडलो, म्हणलो बाबा दे ह्याला.
हा ये मुक्काम केला.
त्यांच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर राहिलो
हा मला दे.
त्यांच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर राहिलोय.
आणि तेव्हा
हा त्याच्यामुळे
तेव्हा तेव्हा त्यांना मी सगळं सांगितलं, म्हणलं चांगलं पोरग आहे ते, तेव्हा ती पोरगी तुला दिली माझी वहिनी, नाही तर तुझं काय खरं नव्हतं रे.
पटविलं, तेव्हा तुला पोरगी दिली. तुझ्या लग्नाच्या आधीच तो महिनाभर वहिनी वहिनी म्हणत होता त्यांना.
हा तू बेटे तू असा रस्त्याने हिंडला असता, अंगावर तू ता तांदूळ फेकले असते स्वतःच्या अंगावर.
तुम्ही आमच्याच वहिनी, तुम्ही आमच्याच वहिनी म्हणत होता भरून
हा शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, आहे का नाही?
माहिती का, स्वतः स्वतःच उदाहरण स्वतःला देऊ नाही, माहिती का?
हा एवढं मोठं तुझ्यासाठी केलंय, पण तुला काय उपकाराची जाणीव आहे का नाही?
हो तेच म्हणलं तुला हराम करा.
हा
तू पन्नास पुरी भेटले नाही, पन्नास माझी जवळजवळ वीस एक हजार रुपये गाडीच्या भाड्यात गेले. तुला पुरी बघण्या बघण्यात तुला कोणी देत नव्हता भाड्या, तुला सांगायला.
हा हा अरे अरे माझ्या माग होते.
आणि आणि काय शेवट कोणाच्या मामाच्या उमरेला साल ठेवली नाही, जाऊ जाऊ साल ठेवली नाही. रोज सकाळ संध्याकाळ मामा मामी मामा मामी माग लागून माग लागून माग लागून माग लागून शेवट ती आणलीच मामाची दिली पोरगी.
हा
कोणची मामाची आणली? सख्या मामाची आणली. विचारतो विचारा.
मग आणलं मग त्याला काय, ते मला म्हणले करा, म्हणलं करतो.
हा करा नाही. अरे तू त्यांच्या उमरेला साल नाही ठेवतो बाबा, आराम करा.
अरे माझं तरी समजा इझी झालं तुझं, तुझं काय होतं खरं.
हा
त्या महिनाभर.
अरे मला तरी नेटवर्क मार्केटिंग तर करून मला तीन चार करोड रुपयाचा महिन्यात होता, तुझं काय होतं?
आ
आमचं आमचं संपलं ना
एक महिना राहिलं मी तिथं मुक्कामाला आणि तुला उपकार नाही,
एक महिना मुक्कामा राहिलं, त्यानंतर ते काम झालं भैया.
आणि तुला उपकार नाही.
नाही तू रस्त्याने स्वतःच्या अंगावर तांदूळ फेकले असतो.
हा, हा.
शुभ मंगल सावधान करीत.
शुभ माझं लग्न माझं आहे,
हेच केलं बेटा तुम्ही.
तू माझे पाय धुवून पी
लग्न माझं.
माझे तुझे काय बघू दे तुझे पाय कसं तुझे पाय तोडून दुकानात लावतो ना.
माझे येडा टकुरे. हा. दुकानात लावतो. हेच केलं तो. सांग चार लवकर चल.
काय पालाच्या
ते हे सांग, नाश्ता नाश्ता
नाश्ता
बाहेर तुम्ही दोघं बी, तुम्ही दोघंही पालाच्या बाहेर व्हा.
नाश्ता नाश्ता.
नाश्ता सांगाय बाबा, काल धंदा केला ना तुझा बिगर धंदा.
दोघ. हा हा चल चल, काय आता धंदा केला काय नाही काय नाही, चला नाही का तुम्ही थांबू नका माझ्या दुकानावर.
अरे काम केल्यावर तरी हो म्हणी जा ना यार, तू नाही नाहीच म्हणतो यार.
ए बाळू, जाऊन दे जाऊन दे.
हे
आपण काय करू, असं दुकान सेम इथं टाकू,
आपण साईडला टाकू बरं दुकान आता.
घ्या गाडी काढून घ्या.
त्याच्या उराव धंदा करू आपण.
हा उद्या
हं? जाऊन दे.
अरे तुम्ही ए टाकाय,
सकाळी बीडला जाऊ आपण, पाल लावून टाकू.
हो
हा
तुम्ही काय करा, आत्ता पाल लावा तुम्हाला माल मी बीडला येतो तुमच्यावर खरेदी करायला.
हा,
नाही नाही आम्हाला माहिती आहे, आम्ही जातो.
आम्हाला कळत आहे. अर ते आम्हाला शिकू नको,
अरे हा
चला उठा आतापासून बाहेर
आमची जिंदगी गेली त्यात. नाही चल, आपलं आपण दुकानात टाकू इथं.
हा आम्हाला बी कळतंय बीड मध्ये जाऊन यायचं, माल आणायचा.
बाहेर व्हा तुम्ही दोघं बी, तुम्ही दोघं बाहेर व्हा.
आणि चला
आता दुकान टाकणार आम्ही.
हा
हो ना बाहेर मग.
हम्म.
ती गाडी आणू आपण, जितो आणलेला आहे ते
चल चल
हा, उठा, ए, चल ए, चल
जितो घेऊन जातो सकाळी
चल
ए, चल ए, चल चल बाहेर.
तीन वाजता जातो सकाळी.
ए, चल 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 बाहेर चला चल उठ उठ.
चला चला चला.